आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस, जगभरात योगा उत्साहात साजरा केला जातो. 4 वर्षीय मूल असो किंवा 90 वर्षीय आजोबा, सगळेच योगा करतात आणि सगळ्यांसाठी योगा हा फायदेमंद ठरवला जातो. मात्र तुम्हाला एक गोष्ट ऐकून आश्चर्य वाटेल की आईच्या पोटामधील बाळ सुद्धा योगासाठी चांगलं असतं. आईने योगा केला तर तो बाळासाठी फायदेमंद ठरतो आणि त्या संबंधितच माहिती घेण्यासाठी आपण एका योगा कोचकडे आलोय. मॅडम, 4 वर्षाचं मूल असो किंवा म्हातारे आजोबा, सगळ्यांसाठी योगा फायदेमंद असतो, पण आईच्या पोटामधील बाळासाठी कसा योगा फायदेमंद ठरतो?
सगळ्यात महत्त्वाचं तर आईच्या होणाऱ्या बाळासाठी हा योगा आपण गर्भसंस्कार ऐकलेलेच आहे, जे भारतीय संस्कृतीपासून चालत आलेलं आहे. जेव्हा पोटात बाळ असताना आई योगा करते तर होणाऱ्या आईचं जे मेंटल आपण हेल्थ म्हणतो ती मेंटल हेल्थ खूप स्टेबल असते. इमोशनल मूड स्विंग्स आईमध्ये भरपूर प्रमाणात होतात, पण जी आई योगा करते तिला मूड स्विंग्स किंवा जे तिचं टेन्शन किंवा स्ट्रेस असेल ती कमीत कमी जाणवते. आई हेल्दी असते, त्यामुळे होणारं बाळसुद्धा हेल्दी असतं. त्याच्यापर्यंत रक्तामार्फत जे न्यूट्रिएंट्स पोहोचतात ते अगदी ब्लड सर्क्युलेशन एन्हान्स झाल्यामुळे जास्तीत जास्त न्यूट्रिएंट्स त्याच्यामध्ये पोहोचतात आणि होणारं बाळ हेल्दी. बऱ्याच वेळा मी माझ्या पेशंटकडून ऐकले की मॅडम, जेव्हाही माझं बाळ रडतं तेव्हा ते ओंकार म्हणलं तर शांत होतं. त्यामुळे प्राणायामाचं पण होणाऱ्या बाळावर तितकाच इफेक्ट आहे. बऱ्याच वेळा होणाऱ्या बाळाची मुद्रा ध्यान मुद्रा असते, कारण आईनी प्रेग्नन्सीमध्ये भरपूर वेळा ओंकार चॅन्टिंग खूप छान केलेलं असतं आणि बाळ रडायला लागलं आणि आई ओंकार म्हणते तर तेच गर्भसंस्कार म्हणजे ओंकार म्हणल्यानंतर बाळ शांत होतं. तर असा हा प्राणायाम झालं, योगा झालं, हे प्रेग्नन्सीमध्ये खूप छान आहे. आणि त्यातल्या त्यात नॉर्मल डिलिव्हरीसाठी या प्रेग्नन्सीमधले योगा पूर्ण फ्लेक्झिबल करतो आईला, त्यामुळे आई पण खुश राहते, डिलिव्हरी पण खूप छान नॉर्मल होते आणि होणारं बाळ पण सुदृढ असतं.
नॉर्मली योगा असतो का काही योगाचे विशिष्ट प्रकार त्यांना शिकवले जातात?
नाही, नाही, नाही. जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये आपण योगा करतो, सगळ्यात पहिले तुमचं गायनॅकचं सजेशन त्यामध्ये इम्पॉर्टंट आहे की सोनोग्राफीमुळे बाळाची पोझिशन कशी आहे, बाळ कसं आहे. जर गायनॅकने तुम्हाला सजेस्ट केलं तर एखाद्या चांगल्या कोणाच्या तरी गायडन्स खालीच तुम्हाला योगा करायचा आहे. कारण योगा प्रेग्नन्सीमध्ये सगळेच प्रेग्नंट वुमन योगा करू शकत नाही. तुमच्या प्रेग्नन्सीची स्टेज काय आहे, बाळाचा प्लासेंटा कसा आहे, बाळाची पोझिशन सिफॅलिक म्हणजे डोकं खाली पाय वरती ही असेल तरच तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीसाठी योगा अगदी छान, अगदी सुदिंग करू शकता.
पण जेव्हा आई योगा करते तेव्हा पोटामध्ये काय हालचाली होतात आणि त्या योगाचा काय काय फायदा त्या बाळाला नंतर होऊ शकतो?
जेव्हा आई योगा करते, सगळ्यात महत्त्वाचं तर आपले साईड मसल्स. आई साईड स्ट्रेचिंग करत असेल तर जेव्हा आई साईड स्ट्रेचिंग करते तेव्हा साईड मसल्सची फ्लेक्झिबिलिटी वाढते आणि आईची साईड मसल्सची फ्लेक्झिबिलिटी वाढली तर तुम्ही बघत असाल की बाळ जसं पोटामध्ये फिरतं तर आईला साईडला क्रॅम्प्स येतात. पण जी आई साईड स्ट्रेचिंग छान करत असेल प्रेग्नन्सीमध्ये तिला साईड क्रॅम्प वगैरे जाणवत नाही, कारण ऑलरेडी बाळाला फिरण्यासाठी स्पेस क्रिएट झालेला असतो, तिथले मसल्स फ्लेक्झिबल झाले असतात. हळूहळू जसा 9वा महिना जवळ येतो बाळ खाली सरकायला लागतं. जर तुमचं पेल्विक बोन फ्लेक्झिबल असेल तर ते बाळाला छान त्याच्यामध्ये ऑक्युपाय करू शकतं आणि होणाऱ्या प्रेग्नंट आईला खालच्या साईडला पेन कमीत कमी जाणवतात. म्हणजे सगळ्यात पहिले की आईचे पूर्ण प्रेग्नन्सीमधले पेन कमी होतात, होणाऱ्या आईला जे पायाला स्वेलिंग येते ती कमी होते योगामुळे आणि त्याचबरोबर तिची फ्लेक्झिबिलिटी पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये ती ॲक्टिव्ह असते.
बरं, हा योगा महिलांना कितव्या महिन्यापासून सुरू करता येतो आणि कधीपर्यंत महिला हा योगा करू शकतात ज्या प्रेग्नेंट महिला आहेत?
खूप सुंदर प्रश्न विचारला. प्रेग्नन्सी जसं बाळ कन्सीव्ह होतं तिसऱ्या महिन्यापर्यंत आईने फक्त सूक्ष्म हालचाल आणि प्राणायामावर फोकस करावं. तिसरा महिना जसा प्रोसीड होतो तसं तुमच्या गायनॅकच्या सजेशननी प्लासेंटा जर अँटेरियर असेल, पोस्टेरियर असेल तर आई अगदी हळूहळू काही हालचाली करू शकते. आणि पाचव्या महिन्यानंतर जेव्हा गायनॅक तुम्हाला म्हणेल की नाही आता पेल्विक ओपनर तुम्ही स्टार्ट करा, तेव्हा आई अगदी छान मालासन, ज्या वेगवेगळ्या पोजेस आहे, सेतुबंधासन, या सगळ्या अवघड पोजेस पण आई व्यवस्थित मॉडिफिकेशन सहित करू शकते. कारण आपला नॉर्मल योगा आहे तो अगदी सगळ्यांसाठी आहे, पण प्रेग्नंट वुमेनसाठी जो योगा आहे तो मॉडिफाईड आहे.
मग ज्या गृहिणी आहेत ज्यांना अशा क्लासेसला येता येत नाही त्या महिलांसाठी काही योग प्रकार आहेत का किंवा काही ध्यान मुद्रा आहेत का, त्यांना काय सजेस्ट करतात?
येस, नक्की. ज्या गृहिणी काही क्लास जॉईन करू शकत नाही पण प्रेग्नंट आहेत त्यांनी घरच्या घरी अगदी स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी सूक्ष्म हालचाल अगदी हाताच्या हालचालीपासून सुरुवात करायची. यामुळे होणाऱ्या आईचं ब्लड सर्क्युलेशन एनहान्स होतं. अगदी शांतपणे आपले दोन्ही हात गोल फिरवणं, तुम्ही का स्वयंपाकघरात काम करताय, पोटावर हात ठेवा, हळूहळू आपली पोटाची हालचाल करणं, एक हात मागे ठेवायचं, स्लोली मागे बघायचं, ज्यांनी बॅक पेनला तुम्हाला रिलीफ होईल. खाली बसल्यावर जर तुमचं गायनेक तुम्हाला म्हणत असेल की सगळं छान आहे, खाली बसून तुम्ही बटरफ्लाय सारख्या नॉर्मल एक्सरसाइज करू शकता.
बरं, महिलांसाठी शेवटचा प्रश्न, ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांना काय तुमचं सजेशन राहील, त्यांनी कशा प्रकारे डाईट प्लॅन मेंटेन करावा आणि योगा प्रकार करावे?
सगळ्यात पहिले तर प्रेग्नंट स्त्रियांसाठी मला सांगायचं आहे की प्रेग्नन्सी हा काही आजार नाही आहे, त्यामुळे तुम्ही अगदी शांत राहून अगदी घरी रेस्टिंग फेजमध्ये नाही मी प्रेग्नंट आहे मी काहीच करू शकत नाही असं न म्हणता तुम्ही थोडंसं घरातल्या घरात चालणं फिरणं सुरू करा आणि थोडंसं शरीराची हालचाल वाढवा, जेणेकरून तुमची फ्लेक्झिबिलिटी वाढेल. आणि बेस्ट म्हणजे प्राणायाम. जितकं तुम्ही शांत बसून ओंकार चांट करताल तितके तुमचे मूड स्विंग्स आणि तुमचं पूर्ण मेंटल हेल्थ तुमची तुम्ही डेव्हलप करताल. आता खाण्यापिण्याचं झालं तर प्रेग्नन्सीमध्ये तुमचा आहार नॉर्मल आहारापेक्षा डबल झालेला पाहिजे. म्हणजे अगदी पहिल्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला जितकं जाईल तेवढंच खा, पण फ्रिक्वेंटली तुम्हाला 2-2 3-3 तासानंतर थोडं थोड्या प्रमाणात खायचं आहे. पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे, जेणेकरून बाळाचं ॲम्निओटिक फ्लुइड पूर्ण 9 महिन्यापर्यंत छान राहील. आणि फ्रूट जे आपले फळं आहेत, अगदी डेली एक फळ तुम्हाला कंपल्सरी खायचं आहे. नारळ पाणी असो, जेव्हा बाहेर जात आहे पाणीपुरी वगैरे खाण्याच्या ऐवजी नारळ पाणी पिण्याचं किंवा ज्यूस पिण्याचं ट्राय करा. Thank you.
तुमचं नाव मॅडम?
मी स्वप्नाली पिंपळे, डायटिशियन आणि प्रीनेटल योगा कोच.
नक्कीच आपण पाहू शकतो की 4 वर्षीय मुलं असो किंवा म्हातारे सगळ्यांनाच योगा फायदेमंद असतो. पण एवढंच नव्हे तर पोटातील बाळासाठी सुद्धा अनेक योग प्रकार आहेत आणि ज्याच्यामुळे बाळासाठी ते फायदेमंद ठरतात. त्यामुळे जे काही महिला आहेत त्यांनी ही योगा प्रकार करणं, हे ध्यान साधना करणं खूप गरजेचं असतं. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.